आज आपण अगदी मस्त झटपट अशी कांदा व टोमॅटोची चटणी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली कांदा टोमॅटोची चटणी झालेली आहे. तर कशी बनवायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर बनवूया. हे पहा, पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये मोहरी व जिरे टाकलेले आहेत. ते चांगले तडतडू देणार आहोत की लसूण टाकणार आहोत यामध्ये लगेच. लसूण ही आपण ठेचून घेऊ शकतो किंवा असा माझ्यासारखा कट करून टाकू शकता. तो पण लसूण ही आता आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला परतून घेणार आहोत. आणि यानंतर आता यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि दोन टोमॅटोही असेच बारीक कट करून घेतलेले आहेत. याचं प्रमाणच आहे कांदा टोमॅटोच्या चटणीचं, दोन कांदे मीडियम आणि दोन टोमॅटो, या दोन्हीचं प्रमाण घेतल्यानंतर आपली टोमॅटो चटणी की नाही खूप छान होते. तर हा कांदाही आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला असा परतून घ्यायचा आहे. खाण्यासाठी अगदी टेस्टी लागते. तर पाहू शकता अगदी चांगला असा आता, आणि गॅस फुल आहे, फुल गॅसवरच आपण हा कांदा आहे की नाही अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला असा परतून घेणार आहोत. ही कांदा टोमॅटोची चटणी की नाही बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यासाठी खूप मस्त लागते. तर अगदी मस्त अशी आपण ही कांदा टोमॅटोची चटणी बनवत आहोत. पाहू शकता आपला कांदाही गोल्डन ब्राऊन कलरवर झालेला आहे. यामध्ये आपण आता एक नाही मसाले टाकून घेणार आहोत लगेचच. टोमॅटो टाकायच्या अगोदर आपण मसाले टाकणार आहोत. तर यामध्ये दोन चमचे की नाही कांदा लसूण मसाला टाकणार आहे, दोन चमचे लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण लगेच टोमॅटो टाकणार आहोत. तर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही टाकलेले आहेत आणि तेही आता व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतल्याच्या नंतर आपली कांदा टोमॅटोची चटणी की नाही खाण्यासाठी तयार होते. अगदी झटपट अशी होणारी ही कांदा व टोमॅटोची चटणी आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपण ही कांदा टोमॅटोची चटणी आता परतून घेतलेली आहे. आपल्याला याला काही वाफ घ्यायची वगैरे काही गरज नाही आपण, कारण कांदाच आपण अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतलेला आहे. नंतर मसाले टाकले आणि नंतर टोमॅटो टाकलेला आहे. तर पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही कांदा टोमॅटोची चटणी इकडे झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.